की या ठिकाणी आम्ही तुम्हाला शड्डू मारला होता निवडून आल्यावर, आणि ते बी तुमच्या घरासमोर फुटभर गुलाल टाकून मारला होता. 10 तारखेला सुद्धा त्याच ठिकाणी परत एकदा फुटभर गुलाल टाकून त्याच ठिकाणी शड्डू मारणार आहे. पण त्यांच्याच्याने कधी हो बी नाही, नाही बी नाही, गोबू गोबू, नुसतं बाकीचं काय नाही. आणि 25 वर्ष नुसतं गोबू गोबू केलं, बाकी काहीच केलेलं नाही. असली परिस्थिती आहे. त्या पुलाच्या बाबतीत आम्ही त्या ठिकाणी पलीकडच्या बाजूला रस्ता रोको केलं. त्या उमरजकर ग्रामस्थांना रस्त्यावर त्यावेळेला पोलीस मंडळी येऊन देत नव्हती.
वाजवू नको, ती बंद कर.
त्यावेळेला मी काय आमदार नव्हतो, पण त्या ठिकाणी म्हटलं की हा सगळ्यात महत्वाचा ज्वलंत असा प्रश्न आहे. जरी आपण सरकार बरोबर असलं तरी सरकारला सुद्धा या गोष्टीची त्या ठिकाणी माहिती झाली पाहिजे. आणि या भूमिकेतनं त्या ठिकाणी रास्ता रोकोसाठी स्वतः हजर राहिलो. मला डीएसपीनी कानातून हळू सांगितलं की इथं जर तुम्ही रास्ता रोको केला तर आम्ही केसेस दाखल करणार आहे. अरे म्हणलं, राजकारणात आमच्या 302 झाली, ही काय होऊन होणार आहे, त्याचा काय एवढा विषय येणार आहे? आणि म्हणलं, माझं नाव घेऊ अजिबात त्यात वगळायच्या भानगडीत पडू नका, एक नंबरला त्यात माझं नाव घ्या. असं आम्ही पळपुटं नाही, निम्म्यातनं पळून जाणार. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही कधीही कुठल्या कामासाठी प्रयत्न केले नाही आणि आम्हाला तुम्ही काय म्हणता तर हे अपघातानं आमदार झाले. अरे आज या पाल इंडोली उपसा सिंचन योजनेचा सर्वे येणाऱ्या एक 1.5-2 महिन्यामध्ये चालू होतोय. त्याच्यासाठी लागणारे ई टेंडर काढतोय सर्वेसाठी. ही काम आम्ही या ठिकाणी 4 महिन्यामध्ये केलं. आज हनबरवाडी असेल, धनगरवाडी योजना या ठिकाणी म्हणजे 3.5 महिन्याची योजना पूर्ण झाली का? तर या ठिकाणी 2014ला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार या ठिकाणी आलं आणि खऱ्या अर्थानं त्यावेळेला 14 पासून चंद्रकांत दादा या विभागामध्ये असायचे, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हनबरवाडी आणि धनगरवाडीसाठीचा निधी आम्हाला ज्या पद्धतीनं जमल त्या पद्धतीनं आणला आणि खऱ्या अर्थानं आमदार झाल्यावर या 3.5 महिन्यामध्ये या कामांना फार मोठ्या प्रमाणावर गती दिली. कारण माहित आहे की या ठिकाणी ज्यावेळेला मार्च महिना येतो त्यावेळेला या विभागाच्या पिण्याच्या पाण्याची अडचण होत असते आणि त्या परतेनं या ठिकाणी ही योजना धनगरवाडी चालू केली. आणि आज सुद्धा कुठलीही या ठिकाणी कालवा पाणी वाटप समितीची बैठक असली तर त्यामध्ये आमचे प्रश्न आम्ही या ठिकाणी मांडत असतो. आज ही एक एक तास भाषण करतात, पण अख्ख्या भाषणात त्यांनी सांगावं की ह्या कराड उत्तरमध्ये मी ऐतिहासिक हे हे केलं, ते सांगू शकत नाहीत. कारण 25 वर्ष पेंगत आणि झोपत काढली. ना कारखान्याकडे लक्ष आहे, ना घराकडे लक्ष आहे, ना कुठंच लक्ष आहे.
आणि ही वस्तुस्थिती आहे. या ठिकाणी खरं तर बोलण्यासारखं फार आहे, पण आज मलाच वेळ कमी ठेवलेला आहे. म्हटलं जातं की विधानसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांनी कारखान्याच्या समोर न जाताना यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्याकडं बघून शड्डू मारला. आणि या ठिकाणी ज्या वेळेला उद्या आमच्याकडे सत्ता येईल त्यावेळेला एकाही कामगारावर, कुठल्याही कामगारावर आकसानं कसली कारवाई करणार नाही. त्यांना त्या ठिकाणी परमनंट जे पात्र कामगार आहेत त्यांना 100% आम्ही परमनंट करणार, त्यांना त्यांचे न्याय हक्क त्या ठिकाणी देणार. आणि ज्यांनी गावातल्या जमिनीचे दर वाढवलेत ना, तुम्हाला 100% सांगतो की हा कारखाना पण 12-13 हजारानं तुम्हाला चालवून दाखवू. आणि जे काय ऊस प्रत्येक वेळेला काडी लावून जी न्यायची पद्धत आहे, आज आडसाली ऊसाला सुद्धा इथं बसलेल्या सगळ्यांनी काडी एकदा ना एकदा लावलेली आहे. आणि तशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपला ऊस गेलेला आहे. त्यामुळं तो ऊस कसल्याही परिस्थितीत फेब्रुवारीच्या आत अडसाली सगळा जो ऊस आहे तो या ठिकाणी आम्ही 100% संपवण्याचे नियोजन करू आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याला दिलासा देण्याचा प्रयत्न करू. आज फेब्रुवारीपर्यंत जर अडसाली ऊस गेला तर ऑटोमॅटिक खोडवा ऊस सुद्धा शेतकरी आपल्यासाठी ठेवतील. पण मेलाच जर अडसाली ऊस जाणार असला तर खोडवा तुम्हाला ठेवून काय जुलैमध्ये गाळायचा का ऑगस्टमध्ये गाळायचा? ही परिस्थिती आहे. आज तुम्ही म्हणता की 2014ला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि मला त्या ठिकाणी परवानगी मिळाली नाही. अहो पण 2009 सालापासून तुमच्याकडं 6,000 12,000 हेक्टरपर्यंत ही नोंद होत होती, पण तुम्ही ते या ठिकाणी ऊस उचलू शकत नव्हता. आणि या ठिकाणी त्याच्या अगोदर जर बघितलं तर तुमच्याकडे सरकार तुमचंच होतं. आज तुम्ही 17.5 वर्ष 25 वर्षातली कायम सत्तेमधले आमदार होता, पण तुम्हाला काय करण्याची मानसिकता या ठिकाणी तुमची नव्हती. त्यामुळं तुम्हाला मी सांगतो की या ठिकाणी ह्यांच्या 35 वर्ष या ठिकाणी चेअरमन आहेत, त्यांच्या गलथान कारभारामुळं खरं तर आज कारखाना अडचणीत आला. आणि अशा कंपनीला ह्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिले की 10 वर्षात त्यांनी कुठेही कारखाना उभा केला असला. माझा त्यांना प्रश्न आहे की तुम्ही एखाद्या ठिकाणी बाबा ह्या कंपनीने ह्या 10 वर्षात कारखाना उभा केला आणि फार चांगलं रेप्युटेशन आहे म्हणून मी यांना या ठिकाणी हे टेंडर दिलं, ही वर्क ऑर्डर दिली असं सांगावं. आज कामगारांच्या बाबतीत मी मगाशी सांगितलं, आकसानं कोणावरही कारवाई करणार नाही. त्या ठिकाणी योग पात्र कामगाराला या ठिकाणी 100% न्याय देणार आहे, त्यांना या ठिकाणी परमनंट करणार आहे. आणि आज बऱ्याच वेळा माझ्या इकडे तक्रारी येतात, अहो हे या ठिकाणी प्रचार करतायत कामगार, त्यांना सांगितलं जरा तुम्ही थांबा.
जी त्यांच्या फार विश्वासातले तेसनी विचारा हे काय सांगते ती, तिथे येऊन सांगते ती की बदल केला पाहिजे. आणि काय अशी मंडळी आहे की जी समोर दिसली तरी सभासदाच्या मस्तकाची शिर हलते. त्यामुळं ही चाललं ही अतिशय योग्य पद्धतीनं चाललंय. आज आपल्याला विधानसभेला सुद्धा या मंडळींनी मतं दिली. त्यावेळेला 100% आपल्याला कारखान्याला सुद्धा 100% ही कामगार मंडळी आपल्याला सहकार्य करणार आहे. आणि की या ठिकाणी आम्ही तुम्हाला शड्डू मारला होता निवडून आल्या, आणि ते बी तुमच्या घरासमोर फुटभर गुलाल टाकून मारला होता. 10 तारखेला सुद्धा त्याच ठिकाणी परत एकदा फुटभर गुलाल टाकून त्याच ठिकाणी शड्डू मारणार आहे. आणि ती ताकद या ठिकाणी आपण सगळेजण देणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या दिवशी या कारखान्यामध्ये परिवर्तन होईल त्यावेळेला संचालक मंडळाचा पहिला ठराव हा असेल की या कारखान्याचं नाव इथून पुढं आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब सह्याद्री सहकारी साखर कारखाना, जे की तुम्ही जिंदगीत करू शकत नाही. तुम्ही कुठलं नाव टाकणार तर तुमच्या पॅनलचं नाव, पण आमच्याकडे आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांसाठी त्यांच्यासाठी आदरणीय तर आहेतच, पण आज ते महाराष्ट्राचे शिल्पकार आहेत. तुम्ही नेमकं त्यांचं नाव घेतलं, त्यांच्या नावावर इतके दिवस तुम्ही मताचा जोगवा मागितला, पण नेहमी वर्तन त्याच्याबरोबर उलट केलं. आज जर आपण पाहिलं तर या ठिकाणी यांच्याकडं आमदार हेच, चेअरमन कारखान्याचे हेच, त्या ठिकाणी शिक्षण संस्थेचे चेअरमन हेच, पाणी पुरवठ्याचे हेच, गृहनिर्माण संस्थेचे चेअरमन हेच. जर का हे आमदारकीला पडले बिडले नसते ना तर नवीन जी काय येणाऱ्या पिढीला काय वाटलं असतं माहितीये का, एवढं यशवंतराव चव्हाण साहेबांचं सारखं नाव घेतात, सगळं करतात, म्हणजे बहुतेक यशवंत विचार हेच, स्वतःच्या जवळ स्वतःच्या घरात फक्त 10-10 पदं घेणं म्हणजे यशवंत विचार. असं यांनी विचार बदलायला पण मागं पुढे बघितलं नसतं. आता तो मुद्दा जरा बाजूला सरला की या ठिकाणी यांनी काय सांगितलं म्हणले यांच्या बंधूलाच एमडी करायसाठी यांचं हे सगळं चाललं. मी परवाच्या बी सभेत सांगितलं, आमचा टर्नओव्हर 1000 कोटीचा आहे, मलाच ती परवडणार नाही, मग माझ्या बंधूला परवडायचं तर विषय लय लांबचा आहे. त्यामुळं आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही सहकार मंत्री म्हणून काम केलेलं आहे. तुम्हाला एक साधं माहीत पाहिजे की यावेळेला ज्या वेळेला एमडी असतं त्याला एमडीचं पॅनल असतं आणि त्यामध्ये महाराष्ट्र सरकार त्याची परीक्षा घेत असतं, मुलाखत घेत असतं, त्यानंतर एमडी पॅनलवर माणूस जातो. आणि मुलाखतच द्यायला परीक्षा द्यायला कधी जाणार नाही तर एमडी व्हायचा संबंध येतो कुठं आणि नियुक्ती करायचा संबंध येतो कुठं? म्हणजे आपलं हे ज्ञान सुद्धा बहुतेक मला वाटतं वडिलांनी ठेवलेलंच एमडी आजपर्यंत असणार आहे तिथं. त्यामुळे याची माहीतच नाही एमडी पॅनल असतं किंवा काय असतं. यांच्या बुद्धीची त्या ठिकाणी 100% कीव करावी वाटते. आज जर आपण पाहिलं तर मगाशीच मी सांगितलं की इतर कारखान्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन असल्यामुळं हा सह्याद्री कारखाना हा तसं बघितलं तर महाराष्ट्रातला एक नंबरचा कटिंग करणारा कारखाना होता.
पण आज तुम्ही जर बघितलं तर जिल्ह्यात सुद्धा हा कारखाना एक नंबरचं क्रशिंग करणारा राहिला नाही. आज यांच्या मागणं कितीतरी कारखान्यांनी कॅपॅसिटीज वाढवल्या, परंतु ह्यांनी फक्त आपलं स्वतःचं घर भरणं, आपले स्वतःचे कुटुंब चालवणं आणि या माध्यमातून फक्त ह्यांनी तेवढंच केलं, ह्याच्यापेक्षा वेगळं या ठिकाणी अजिबात काही केलेलं नाही. आज प्रत्येक माणसाचा या ठिकाणी ऊस जाळून गेलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या डोक्यात ही गोष्ट आहे. अगदी मी सकाळी शाळगावला गेलो होतो, त्या एका शेतकऱ्याने मला सांगितलं, म्हणले माझा बरोबर 7 वर्षापूर्वी अडसाली ऊस माझा जाळून घालावा लागला. त्या दिवसापासून मी ह्या कारखान्याला ऊस नाही घातलेला. त्या दिवशी शपथ घेतली, जोपर्यंत या कारखान्यात परिवर्तन होत नाही तोपर्यंत त्याला ऊस सुद्धा घालणार नाही. म्हणजे ही परिस्थिती आहे. सैदापूरला गेलो परवा, सैदापूरमध्ये जवळपास 225 सभासद आहेत, त्यातले जवळपास 150 सभासद त्या दिवशी हजर होते मी जाणार आहे म्हटल्यानंतर. त्यातल्या एका सभासदाने सांगितलं, म्हणले मी 2007 साली या ठिकाणी ह्यांना वारस नोंदीचा अर्ज दिलेला आहे, पण 3 वर्ष मी कागदावर लागल ती कागद दिली, सगळं केलं आणि पुन्हा ठरवलं हे काय आपला वारस नोंद काय करू शकत नाही. मला परवा त्यांनी सांगितलं की आता एक काम करा म्हणले, परिवर्तन तर होणारच आहे म्हणले, 100% ही बाकी जी आहे ती मी सगळ्यांना या ठिकाणी यातली 15-20 जण मीच बोलवून आणलेली. परिवर्तन 100% करायचं, ज्या दिवशी परिवर्तन होईल त्यावेळेला आता काय माझं तर वय झालंय म्हणले, डायरेक्ट नातवाच्या नावावर तेवढा माझा शेअर्स करा म्हणले. अशी परिस्थिती यांनी आणलेली आहे. यांना असं वाटत होतं की आपल्याला विचारणारा कोणच या ठिकाणी येणार नाही. आणि मी जसे वडील आमदार, मी आमदार, पोरग, नातू सगळीच आमदार आणि सगळीच कारखान्याचे चेअरमन होणार. पण या ठिकाणी यावेळेला कराड उत्तरच्या जनतेनं ठरवलंय की यावेळेला 100% आपल्याला परिवर्तन करायचं आणि या परिवर्तनाच्या दिशेनं आज हे इलेक्शन गेलेलं आहे. आज जर आपण बघितलं तर सुरुवातीला मधल्या 2-3 दिवसामध्ये थोडं फिरंगी झालं, असं झालं, तसं झालं, वातावरण होतं का तर 100% होतं, पण हे सगळं गढूळ झालेलं वातावरण या ठिकाणी आता खाली बसलेलं आहे. आणि 100% लोकांना एक माहिती झालं की जर इथं परिवर्तन जर करायचं असेल तर या ठिकाणी PD Patil पॅनलला जर हरवायचं असेल तर या ठिकाणी यशवंतरावजी चव्हाण साहेबांसारखा सुपुत्र जो आहे त्यांच्या नावानं जे पॅनल आहे त्या पॅनलला या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आज बरीचशी माणसं या ठिकाणी त्यांनी लक्षात घेतलंय की या ठिकाणी जर आपण विमानाला मत दिलं तर ते डायरेक्ट PD Patil पॅनलला जाणार आहे. त्याच्यापेक्षा आपल्याला परिवर्तन जर करायचंय तर या ठिकाणी आपल्याला छत्री या चिन्हासमोर शिक्का, चिन्हावर शिक्का मारावा लागेल. आज 10 मतपत्रिका आपल्याला या ठिकाणी मतदानासाठी येणार आहे.
या वेगवेगळ्या कलरच्या मतपत्रिका आहेत आणि त्याच्यावर किती मतं द्यायची हे काय कोणी हिशेब करायची काहीच गरज नाही. फक्त छत्री या चिन्हावर शिक्का मारा, कारण 1 नंबर गट आणि 2 नंबर गटामध्ये दोन दोनच आपल्याला मतं द्यायची आहेत, त्यावर चिन्ह 5 येणार आहेत. त्याच पद्धतीनं या ठिकाणी 3 नंबर, 4 नंबर ते 6 नंबर आपल्याला 3-3 मतं त्यावर द्यायची आहेत. महिलाची जी पत्रिका त्यावर आपल्याला 2 मतं द्यायची आहेत आणि इतर जे कॅटेगरीतलं मतदान आहे त्यावर आपल्याला फक्त एक एक मत द्यायचं आहे. त्यामुळे ही बाकीचं लक्षात ठेवण्यापेक्षा फक्त एकमेव छत्री लक्षात ठेवा. फक्त छत्रीवर मत देत गेलं की बरोबर 21 मतं होत आहेत आणि हे सांगणं फार गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळेला जादा मतपत्रिका असले की त्यामध्ये कोऱ्या जाण्याची शक्यता फार असते आणि त्यासाठी उद्याच्या दिवसामध्ये आपण प्रत्येक सभासदाला या ठिकाणी समजून सांगणं गरजेचं आहे की आपल्याला हे बाबा अशा अशा पद्धतीनं मतदान करायचं. आज खरं तर या 10-12 दिवसामध्ये आपण सुद्धा सगळ्यांनी फार कष्ट घेतलेलं आहे. आता फक्त अजून 2 दिवस आपल्याला या ठिकाणी कष्ट घ्यायचे, उद्याचा दिवस आणि परवा दिवशीचा दिवस. ह्या 2 दिवसामध्ये आपल्याला शेवटच्या सभासदापर्यंत पोहोचायचे. आणि मी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त यशवंतरावजी चव्हाण साहेबांचं नाव घेऊन या ठिकाणी त्यांच्या विचारांना हरताळ फासला जातो. आज या ठिकाणी कराड उत्तर मधील सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला या ठिकाणी आमच्या सगळ्या मतदारांनी आमदार केलेलं आहे. तर माझी पण या ठिकाणी जबाबदारी आहे की या कराड उत्तर मधल्या सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं, यशवंतरावजी चव्हाण साहेबांचे विचार अंमलात आणायचे आणि त्या भूमिकेतनं मी या ठिकाणी एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला या सह्याद्रीचा चेअरमन आणि व्हाईस चेअरमन करणार आहे. ही माझी भूमिका असणार आहे. आणि त्यासाठी मी एक अगोदर सभासदांना विचारण्यासाठी एक सभा सुद्धा घेईन आणि त्यामध्ये सभासदांना विचारेन की बाबा चाललेला कारभार योग्य आहे का. जर सभासदांनी जर सांगितलं की या ठिकाणी तुम्हाला याचं नेतृत्व करावं लागेल तर त्या ठिकाणी मी त्याचं नेतृत्व करणार आहे आणि या संस्थेचं पालकत्व सुद्धा या ठिकाणी घेणार आहे. आणि ही भूमिका आम्ही आज शेवटपर्यंत ठेवलेली आहे, त्यामध्ये कसलाही बदल आजपर्यंत केलेला नाही. यामध्ये त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे की ह्यांना काय लागतं आणि कुठल्या मुद्द्यावर हे जाणार आहे. म्हणून मी मसूरच्या सभेत एवढं पण सांगितलं, सातारा तालुक्यात तशी घोरपडेची मतं 700 तरी मतं असतील माझ्या अंदाजाने, पण घोरपडे नावाचा सुद्धा कोण म्हणलं उभं राहायचं नाही तिथे, का तर परत तेवढंच कुंतून इथं वाजवलं जाईल. पण मला बऱ्याच जणांनी सांगितलं की जे स्वतः कराडचं आहे म्हणतात, खरं तर ते दक्षिणमधले आहे, पण त्यांनी जेवढं आमच्यासाठी इथं काय केलं नाही, आमच्या पाणी प्रश्नासाठी काय केलं नाही, त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला आत्ताच्या नव्या कराड उत्तरच्या आमदारांना केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला ह्यांची जी काय भागवारी करायची, बुद्धिभेद करायचा, या गोष्टीला आम्ही कुठेही थारा देणार नाही. आणि या भूमिकेतनं आज मतदार या ठिकाणी आपल्यावर विश्वास टाकलेला आहे. त्यामुळे 100% मला खात्री आहे की चांगल्या फरकाने या ठिकाणी परिवर्तन तर घडवूयात, परंतु सह्याद्री हा कारखाना लवकरच येणाऱ्या काळामध्ये फक्त महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील एक अग्रगण्य कारखाना म्हणून येणाऱ्या काळामध्ये नावारूपास येईल, एवढंच अभिवचन आपल्याला या ठिकाणी देतो. आणि आपलं चिन्ह छत्री आहे, छत्री फक्त 2 दिवस लोकांच्या मनामनामध्ये बिंबवायचं काम तुम्ही या ठिकाणी करा. आणि तुम्ही आज राजकारणाच्या ह्याच्यावर कुठेही जाऊ नका. गावातल्या पार्टीला कोण अमुक गटाचा, कोण तमुक गटाचा, अजिबात तसलं काय डोक्यात घेऊ नका. कारण प्रत्येक सभासदाला यांचा त्रास झाला आणि हे इलेक्शन सहकारी संस्थेचं आहे, हे कुठल्या राजकीय पक्षाचं इलेक्शन नाही. त्यामुळे त्या प्रत्येक सभासदानं ठरवले, आता आपल्याला संधी आली, त्यामुळे त्यांना सुद्धा तुम्ही हाक मारा, 100% ते तुमच्या बरोबर येणार आहे. आज आपल्या बरोबर जर पाहिलं तर व्यासपीठावर जी आज मंडळी बसलेत ना, हे प्रत्येक एक एक जण 500-1000 मतं आणण्यासारखी एक एक माणसं आहे. आज आपल्याबरोबर अख्खी रयत संघटना आहे. आदरणीय विलास काकांनी ज्या सहकार या कराड तालुक्यामध्ये वाढवला, कराड तालुक्यात नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाढवलं, एक अतिशय आदर्श अशा पद्धतीचं सहकारामधलं एक नेतृत्व आणि त्यांच्या माध्यमातून ही तयार झालेली सगळी काही रयत संघटनेची फळे, त्याच पद्धतीनं आदरणीय उदयदादा हेही आपल्या पाठीशी आहेत. आणि ह्या माध्यमातून आपल्याला सहकारामध्ये हा सह्याद्री सहकारी साखर कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवून आणि या ठिकाणी यामध्ये परिवर्तन घडवून पुन्हा एकदा सभासदांना न्याय देण्यासाठी छत्रीच्या चिन्हावर शिक्का मारा, एवढंच आपल्याला या ठिकाणी अभिवचन देतो किंवा आपल्याला मागणी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.